पासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. अस्मानी संकट आणखी गडद होण्याची भीती व्यक्त केली जाते. मराठवाड्याला पुन्हा झोडपण्याची शक्यता आहे.
नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्यात अति भयानक स्वरूपाचा पाऊस आता दाखल झालेला आहे. कुठे अतिवृष्टी तर काही ठिकाणी अतिभयंकर पावसाचं वातावरण हे आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर विचार केला तर आता पावसाची तीव्रता ही चांगली वाढणार आहे. कुठे मध्यम राहील तर कुठे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढचे काही तास देखील खूप महत्त्वाचे ठरणार असून राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा विळखा बघायला मिळणार आहे. यामध्ये काही ठिकाणी अतिशय भयानक स्वरूपाचा पावसाचा अंदाज असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं काय करायचं आहे, सतर्क राहायचं आहे. कारण की राज्यासाठी आता पुढचे काही तास खूप महत्त्वाचे ठरणार असून काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये आता भयानक पावसाचं आगमन होणार आहे. शेतकऱ्यांना वाटत होतं पाऊस उघडला की काय, थोडे वेळ पाऊस थांबलेला होता, मात्र तसं नाहीये. पाऊस हा पुन्हा एकदा आता सुरू होत असून भयानक स्वरूपाची पावसाची स्थिती आता अचानकपणे काही जिल्ह्यांमध्ये आता दाखल होत आहे. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही सर्व काय अंदाज बघायला मिळेल. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज तुम्हाला नवनवीन हवामान अंदाज बघायला मिळेल. तर चला पाहूयात आता राज्यभरातील सविस्तर हवामानाचा अंदाज. तर इकडे बघा, आता मोठा बदल हा वातावरणामध्ये होत आहे. तर स्पष्ट आहे, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार तर काही भागात विजांच्या कडकडाटासह अतिमुसळधार पावसाचं आगमन बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जेवढं होईल तेवढं सतर्क राहा, कारण की हा तुफान मोठा पाऊस आपल्याला बघायला मिळत असून सर्व शेतकऱ्यांनी जेवढं आहे तेवढं सतर्क राहायचं आहे. पुढच्या काही तासामध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण होणार असून विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. तर यामध्ये इकडे बघा, काही जिल्हे असे आहेत, तालुके असे आहेत की त्या ठिकाणी आता मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे व तीव्र मुसळधार पावसाची जी वादळी परिस्थिती आहे ती कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता सध्या जर विचार विचार केला तर काही भाग असे आहेत, यामध्ये खेड, खोपोली, जुन्नरच्या भागात अतिवृष्टीचा अंदाज दोन तासामध्ये आहे. शेतकऱ्यांना वाटत होतं पाऊस गेला की काय, आता पाऊस पडणार नाहीये, मात्र आता पावसाचं भयानक रौद्ररूप बघायला मिळणार असून रात्रीला देखील मोठा पावसाचा हाय अलर्ट बघायला मिळणार आहे. यामध्ये इकडे बघा, जुन्नर, खेड, खोपोलीचे भाग, कल्याण डोंबिवली, मुंबई, वाडा, इगतपुरीचे भाग असतील, या भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह पडणार आहे. धोधो पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार असून सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. त्यानंतर श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगरचे भाग असेल, या ठिकाणी प्रचंड विजांच्या कडकडाटासह धोधो मुसळधार पावसाची शक्यता असून अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण काही भागासाठी आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यानंतर इकडे सिन्नर, संगमनेर, त्र्यंबक, जव्हारचा भाग असेल, नाशिक साईडचा देखील काही भाग असेल, वाडाचा असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रचंड विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही शंभर टक्के आपल्याला बघायला मिळू शकते. तीव्र स्वरूपाचा पाऊस आपल्याला जे आहे ते मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये आता हजेरी लावतानाच बघायला मिळणार आहे. इकडे बघा, अतिशय भयानक अतिवृष्टीसारखं पावसाळी वातावरण आपल्याला इकडे अरबी समुद्रात बघायला मिळत आहे. आता हे वातावरण ज्या पण जिल्ह्यात जाईल त्या ठिकाणी अतिवृष्टी, नदी नाल्यांना पाणी, नद्यांचे पाणी शेतामध्ये जाऊ शकते किंवा नदीचं जे आहे ते पाणलोट क्षेत्र अचानकपणे जास्त वाढल्यामुळे नदीचे पाणी एखाद्या शेतामध्ये शिरून मोठ्या प्रमाणात माती वाहून जाणे असा प्रकार किंवा जे काही पीक आहे ते वाहून जाणे असा प्रकार घडू शकतो. हे मोठं पावसाळी क्षेत्र आता कोणत्या दिशेने सरकतंय याकडे देखील लक्ष द्यावं लागणार आहे, कारण भयानक पाऊस बघायला मिळत आहे. अक्षरशः काही गाव असे पाण्यामध्ये गेलेले आहेत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. परभणी जिल्ह्यातील काही ठिकाणी अक्षरशः काही गावं पाण्यामध्ये गेल्याचं देखील स्पष्टपणे चित्र दिसून आलेलं आहे. अति भयानक परिस्थिती निर्माण होत आहे. त्या दोन तासात आता हा मोठा पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे सरकत चाललेला आहे, तर चला जिल्ह्यांची नावे बघूयात. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इकडे बघा आता स्पष्टपणे तुम्हाला या, या ठिकाणी सांगत आहे मोठं पावसाळी वातावरण आता दाखल होत आहे असं समजू नका की पाऊस गेला. या ठिकाणी बघा वाऱ्यांची दिशा कशी आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो. इकडे बघू शकता आपल्याला अरबी समुद्राकडून वारे येतानाच पाहायला मिळत आहे. पश्चिमेकडून थोडेसे उत्तर पूर्वेकडे वारे जात आहेत. त्यानंतर इकडे जळगाव साईडकडून पुन्हा काय होत आहे, वाऱ्याची दिशा बदलत आहे. त्यानंतर पूर्वेकडून जळगावच्या भागाकडे वारे बघायला मिळत आहेत व जळगावकडून डायरेक्ट इकडे पुन्हा नंतर कुठे तर कोकणाकडे वारे येतानाचं चक्र आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता वारे फिरून कोणत्या भागात येईल तर इकडे कोकण किनारपट्टी नाशिकच्या भागाकडे येले आहेत व काही वारे इकडे बघू शकता फिरून जळगावच्या भागापर्यंत येले आहेत व इकडे मध्य महाराष्ट्रातून जळगावकडे वारे जायलेले आहेत. मग त्याच कारणामुळे काय होत आहे तर इकडे उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव भागामध्ये अति भयानक पावसाला पोषक वातावरण सक्रिय होत आहे. त्यामुळे आता येत्या दोन तासामध्ये काय होणार आहे, इकडे कन्नड, छत्रपती संभाजीनगर, ताडवेड, वैजापूर गावामध्ये मोठ्या प्रमाणात महापुराचं संकट बघायला मिळेल. नद्यांचे पाणी गावामध्ये मोठ्या प्रमाणात शिरू शकते. इकडे बघा यामध्ये सिल्लोड, कन्नड, चाळीसगाव, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, माहुराचा भाग असेल. अतिशय तुफान पावसाचा अंदाज आहे. प्रचंड विजांच्या कडकडाटासह भयानक पाऊस राहील. मालेगाव, सटाणाचा भाग असेल, नाणेचा, पाचोराचा भाग असेल, याही ठिकाणी अजंठाच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार काही भागात तुफान पावसाचा अंदाज राहणार असून प्रचंड विजांच्या कडकडाटासह भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं सतर्क राहायचं आहे. प्रचंड विजांच्या कडकडाटामध्ये अतिशय तुफान स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. त्यामुळे सतर्क राहा, सावधान राहा. भयानक मोठा पाऊस येत आहे व शंभर टक्के हा धुमाकूळ घालण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांनी आता सतर्क राहणं देखील योग्य गरजेचंच ठरेल. यानंतरचे काही जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. नंदुरबारच्या भागात भयानक पाऊस दोनच तासात दाखल होणार असून अतिवृष्टीची शक्यता आहे. तर चला कोणत्या जिल्ह्यामध्ये अति भयानक पाऊस राहील, कोणत्या बारा जिल्ह्याकडे तीव्र मुसळधार वादळी वातावरण जे बनलेलं आहे ते वादळी वातावरण कोणत्या जिल्ह्याकडे आता सरकत चाललेलं आहे त्या जिल्ह्यांचा अंदाज बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता एकंदरीत जर विचार केला तर स्पष्टपणे असं चित्र आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये जळगाव, मालेगावच्या भागात तुफान पाऊस बघायला मिळणारच आहे. त्यानंतर इकडे बघू शकता सिल्लोडचे भाग, पाचोरा, जळगाव, धुळे, साक्री, मनमाड, कन्नडचे भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हजेरी लावणार आहे. प्रचंड विजांच्या कडकडाटामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. एक मोठं पावसाळी क्षेत्र राज्यभर आता मोठं थैमान घालणार असून अति पावसाचा अंदाज आपल्याला बऱ्यापैकी भागात पाहायला मिळत आहे. हे देखील सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे वाऱ्या नवापूरचे भाग असतील, आवाचा भाग असेल, अतिवृष्टीची शक्यता दोन तासांमध्ये असून भयानक मोठं पावसाळी वातावरण या जिल्ह्यांकडे काही तालुक्यांकडे सरकत आहे व आता एक मोठा अलर्ट गोदावरी नदीला आहे. अचानक पाणी पातळी आता वाढू शकते, कारण की जायकवाडी धरणाचे एकदम सर्व दरवाजे उघडलेले आहेत. हे खूपच वर्षानंतर अशी परिस्थिती घडलेली आहे. तब्बल दोन हजार सहा मध्ये एकदा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अशा प्रकारे पाणी त्या ठिकाणी जायकवाडी धरणामध्ये आलेले होते. त्यानंतर डायरेक्ट दोन हजार पंचवीस मध्ये असा प्रकार घडलेला असून जायकवाडी धरण जे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणलोट क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. गोदावरी नदीवरील आसपासचे किनाऱ्यावरचे जे काही गावं असतील त्यांनी सतर्क राहावे, तसेच योग्य ती काळजी घ्यावी. नदी किनारे जास्त थांबू नये, कारण की अचानकपणे केव्हाही जास्त प्रमाणात पाणी पण वाढू शकते, हे पण लक्षात घ्यायचं आहे. तर चला पुढच्या काही तासात भयानक पाऊस आता वाढत चाललेला आहे. यामध्ये आता जोरदार पाऊस सुरू असलेले पावसाची जी ढग आहेत ते आता कोणत्या जिल्ह्याकडे सरकत जाणार आहेत त्या जिल्ह्यांचा अंदाज बघूयात. तर इकडे बघा स्पष्टपणे असं वातावरण आता दिसत आहे. आता लक्ष देऊन बघा, कारण सध्या जरी काही भागात जोरदार पाऊस वाटत नसला किंवा काही ठिकाणी पाऊस उघडल्यासारखं वाटत असलं तरी मोठा बदल होऊन तुफान पाऊस पुन्हा शंभर टक्के हा आपल्याला बघायला मिळणारच आहे. यामध्ये इकडे बघा आता मोठा बदल झालेला असून सुरुवात करूयात इकडे नांदेड. नांदेडला मध्यम ते जोरदार, काही भागात मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. विजांचा कडकडाट प्रचंड बघायला मिळेल. अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी शंभर टक्के हजेरी लावेल. सध्या अतिभयानक पावसाला सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे धुळे साक्रीच्या जवळ साक्री धुळे भोकपेल आवाच्या भागात अतिमुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य पाऊस आता सुरू असल्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. विजांच्या कडकडाटासह धुळे साक्रीच्या भागात आता तीव्र पाऊस सक्रिय झालेला आहे. यामुळे अतिवृष्टीची परिस्थिती देखील आपल्याला काही भागासाठी बघायला मिळू शकते. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आता प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. प्रचंड विजांच्या कडकडाटासोबत हा भयानक स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळत आहे. यामुळे काही जिल्हे काही तालुके खूप मोठ्या अलर्टवरती असणार असून अतिशय जोरदार ते मुसळधार काही भागात अति भयानक पावसाची शक्यता आहे. त्यामुळे जेवढं होईल तेवढं सतर्क राहा. त्यानंतर इकडे भंडारा गोंदियाचा भाग असेल, अतिवृष्टी शंभर टक्के काही ठिकाणी होईल, तुफान पाऊस होणारच आहे. यामध्ये इकडे बघा घोटी भंडारा गोंदियाचे भाग असेल, अति भयानक स्वरूपाचा पाऊस राहणार असून प्रचंड विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार तर काही भागात तुफान पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अहेरीचा भाग असेल, चंद्रपूर पांढरकवाडाचा भाग असेल, गडचिरोलीचा भाग असेल, या भागात देखील तुफान पावसाचा अंदाज राहणार असून विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता तर राहणारच आहे. त्यानंतर इकडे देसाईगंज साईडचे बहुतांश भाग याही ठिकाणी पाऊस वाढणारच आहे. विजांच्या लखलखाटासह मध्यम ते जोरदार तर काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे भंडारा भंडाऱ्याचा भाग असेल याही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिशय तुफान स्वरूपाचा पाऊस शंभर टक्के बघायला मिळणार असून अति भयंकर पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. त्यानंतर जर विचार केला तर सोलापूरचे काही भाग असतील, सांगलीचे काही भाग असतील, साताऱ्याचे काही भाग असतील, ही जी काय महत्त्वाचे भाग आहेत याही ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज असून विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. प्रचंड विजांच्या कडकडाटासह हे भयानक स्वरूपाचं पावसाळी वातावरण राज्यामध्ये हजेरी लावणार असून शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, सावध राहायचं आहे, कारण की काही असे भाग आहेत की त्या ठिकाणी पुन्हा एकदा अतिवृष्टी बघायला मिळू शकते. तुमसर, रामटेकचा भाग असेल, भंडाऱ्याचा भाग असेल, या त्या दोन येत्या दोन तासामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस बघायला मिळणार असून काही ठिकाणी भयंकर पावसाचा अलर्ट आहे. शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं सावध राहायचं आहे. भयंकर स्वरूपाचा पाऊस दाखल होत आहे. त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये देखील अतिवृष्टी सदृश्य पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार असून सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं सतर्क राहावे. प्रचंड विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस हजेरी लावणार आहे. प्रचंड तुफान पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे, त्यामुळे आता सतर्क राहा. त्यानंतर बीड, जालन्याचे भाग असतील याही भागामध्ये अतिशय भयानक पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. अतिशय तुफान पावसाचा अंदाज पाहायला मिळणार असून सर्व शेतकऱ्यांनी आता सतर्क राहायचं आहे. विजांच्या लकलकाटामध्ये हा पाऊस दाखल होत आहे. यानंतर नागपूरचे भाग असतील याही भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज शंभर टक्के बघायला मिळणार आहे. तर चला, अतिवृष्टीसारखा पाऊस काही जिल्ह्यांमध्ये दाखल होण्याच्या मार्गावरती असून अतिशय भयानक स्वरूपाचा पावसाचा अंदाज काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला आता त्या जिल्ह्यांची, तालुक्यांची नावे बघूयात. तर इकडे बघा, आता या ठिकाणी जर विचार केला तर काही भाग असे आहेत की अतिवृष्टीची अटळ शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. भयानक स्वरूपाचं पावसाळी वातावरण या भागामध्ये शंभर टक्के बघायला मिळू शकतं असा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला नांदेडच्या भागामध्ये जरी आता काल झाल्याचं बघायला मिळालं असलं तरी आता पुढच्या काही तासात पुन्हा एकदा पावसाची तीव्रता आता वाढत जाण्याचा अंदाज शंभर टक्के नक्की बघायला मिळू शकतो. बार्शी साईट असेल, पेठ असेल, लातूर असेल, करमाळा असेल, इंदापूर असेल या भागात देखील लकलकाटासह विजांच्या कडकडाटासह दोन तासामध्ये अतिभयानक स्वरूपाचं पावसाळी वातावरण दाखल होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं आपलं नियोजन शेतीचं करायचं आहे, सतर्क पण राहणं गरजेचं आहे. अति भयानक स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्राचे काही भाग असतील याही ठिकाणी अतिशय भयानक पावसाचा अंदाज राहणार असून तीव्र मुसळधार पावसाचा वेढा आपल्याला बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीची शक्यता शंभर टक्के राहणार असून शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. अतिशय भयानक पाऊस दोन तासात दाखल होणार आहे. लातूर, नांदेड, धाराशिवच्या भागात देखील भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला नक्की बघायला मिळू शकतो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील काही असे भाग आहेत, काही असे तालुके आहेत की त्या ठिकाणी अतिवृष्टीची पण शक्यता बघायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं सतर्क राहायचं आहे. विजांचा प्रचंड कडकडाट बघायला मिळणार असून तुफान पावसाचा अंदाज आपल्याला बऱ्याच भागामध्ये पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्या. त्यानंतर वरोराचा भाग असेल या भागात देखील तुफान पावसाचा अंदाज अंदाज राहणार असून प्रचंड विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला तुफान पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. यामुळे जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांनी जे आहे ते सतर्क राहायचं आहे. विजांच्या कडकडाटामध्ये अतिशय भयानक स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे सतर्क राहणं देखील आता खूप योग्य ठरेल, गरजेचं ठरेल. त्यानंतर पाथर्डी, बीडचे भाग असेल माजलगाव साईडचे पण बरेच भाग असतील, याही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार असून शेतकऱ्यांनी सतर्क राहा. प्रचंड विजांचा अधिक धोका बघायला मिळणार आहे. धारूरच्या भागात देखील तुफान पावसाचा अंदाज राहणार असून धारूरच्या भागात देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. त्यानंतर अमरावतीच्या साईडला देखील तुफान पाऊस दाखल होणार असून येत्या दोन तासात पावसाचं भयंकर रौद्ररूप बघायला मिळणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे अधिक प्रभावी ठरू शकतात, तर चला त्या जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगतो. तर इकडे बघा आता आरणगावचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, मध्यम ते जोरदार काही भागात दोन तासात मुसळधार पाऊस. धाराशिव, लातूर, नांदेड, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील काही भागात आपल्याला बघायला मिळू शकते. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आता जेवढं होईल तेवढं सतर्क राहायचं आहे. विजांचा कडकडाट अधिक बघायला मिळणार असून विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये तुफान स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. उमरीच्या भागात देखील पावसाची व्याप्ती तीव्रता अधिक राहणार असून तुफान स्वरूपाचा पाऊस काही भागासाठी आपल्याला बघायला मिळणार आहे. होलचा भाग असेल याही ठिकाणी होलच्या भागात देखील चांगला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे केजडी नदीला देखील तुफान पाणी सध्या सुरू असून याही ठिकाणी आता पावसाची तीव्रता लवकरच अतिशय जास्त स्वरूपात तीव्र स्वरूपात बघायला मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी आता सतर्क राहायचं आहे. विजांच्या कडकडाटासोबत पावसाचं आगमन हे शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा, सतर्क राहणं देखील आता योग्य ते समजावं, कारण अतिशय भयानक स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यातील बहुतांश भागात बघायला मिळणार आहे. व आता पुढचे काही तास राज्यासाठी खूप अलर्ट असून इकडे बघा उत्तर महाराष्ट्र परभणीच्या भागात तुफान पाऊस दोन तासात वाढत जाणार आहे. यामध्ये परभणी, पालम, पैठणचे भाग असेल अति भयानक पाऊस आपल्याला शंभर टक्के बघायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. माजलगावच्या देखील धरणात मोठं पाणी आता क्षेत्र वाढलेलं आहे. त्यानंतर इकडे गंगापूरला वाढलेलं आहे. तसंच इकडे पाथरीच्या भागात तुफान पाणी वाढलेलं आहे. आता भयंकर पाऊस बघायला मिळत आहे. गंगाखेड, पूर्णा, बसमत, नांदेड, भोकर, पेटुमरी, धर्मादाबादचे भाग असेल याही ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस बसमत, शेलूच्या भागात, पाथरीच्या भागात बघायला मिळणार असून सतर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. इकडे बघा उत्तर महाराष्ट्रात भयानक पाऊस, अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सतर्क राहा, कोणत्याही क्षणी भयानक स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळेल, अतिवृष्टीचं वातावरण बघायला मिळेल. त्यामुळे योग्य ती काळजी देखील घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आता वातावरणात काय बदल झाला तर लवकरच हवामान अंदाजाचे अपडेट या चॅनलवरती सर्वात आधी आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवण्याचं काम करायचं आहे म्हणजे करायचं आहे. धन्यवाद.